नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि
Mumma.
Okay. काय रे बाबू, कानातले?
काय?
हा, कानातले मम्माचे.
हम्म.
मग
आ तू टिक्का कुठे लावला? टिक्का कुठे लावला? अच्छा ठीक आहे. तर मंडळी, नेहमीचं संध्याकाळचंच रुटीन. आणि आता म्हणाल तर आज काय बनवायचं विशाल?
आजचा प्लॅन आहे नॉनव्हेजचा. आणि नॉनव्हेजमध्ये काय बनवेल ही आरती तुम्हाला दाखवेल आता थोड्या वेळात. <laughs> चला मग बोलूया तुमच्यासोबत.
अच्छा मंडळी, आज विशालचं, माझं विशाल बोलले काल तुझ्या आवडतीची भाजी झाली, मग आज माझ्या आवडतीची भाजी कर. पण ठीक आहे, चालेल, काय पण. तर मंडळी, लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आमच्यात एक दादा आहेत, ते हापूस ओरिजिनल हापूस आणून ओरिजिनल हापूस आंबे आणून देतात. तर मग ते आलेले आहे, पेटी आलेली आहे आमची. आणि विश मेन म्हणजे देवगडमधनं येते ती आणि ओरिजिनल आंबा असतो तो. तुम्हाला सांगते, नुसतं घरामध्ये तो आंबा आणलेला आहे, पेटी पॅक आहे, तरी एवढा सुगंध येतो, एवढा सुगंध येतोय ना, पूर्ण घरभर आंब्यांचा सुगंध पसरलेला आहे. त्यालाच खरंच लांबूनच कळतो की बाबा हापूस आहे म्हणून. सुगंध एवढा भारी येतोय ना विशाल, पूर्ण घरभर सुगंध आहे ना.
खूप छान सुगंध.
तीन दिवसामध्ये तुम्ही त्याला त्या म्हणजे ती पेटी खोला, आता लगेच नका खोलू, पण एवढा भारी सुगंध येतोय ना, तुम्हाला काय सांगू, दोन ते तीन दिवस कंट्रोल होणं मुश्किल आहे. पण बघूया, कंट्रोल करेल मी, कारण जेव्हा तो तयार होतो तेव्हाच तो खूप चवदार लागतो, असं पण आहे. तर पाव किलो चिकन घेतलंय, स्वच्छ धुवून घेतलं, आता त्याला मॅरिनेट करून घेते. मॅरिनेट करण्यासाठी अद्रक लसूणची पेस्ट टाकली एक चम्मच, त्याच्यानंतर दोन चम्मच दही घेतलंय आणि इकडे थोडी हळद, छान मिक्स करून घेते. ग्रीन चिली चिकन बनवण्यासाठी जो मसाला घेतलेला आहे तो दाखवते तुम्हाला. तर ती इकडे कोथिंबीर घेतली आहे, स्वच्छ साफ करून घेतली तिला, आणि इकडे सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्यात. मला तिखट जसं पाहिजे त्या हिशोबाने घेऊ शकता तुम्ही, पण मी सात आठ घेतल्यात. अद्रकचा एक तुकडा घेतलाय मोठा साफ करून, दोन मोठे कांदे कापून घेतले, दहा ते दहा ते बारा नाही जास्त आहेत, लसूण घेतलाय आणि काजू घेतलेत, तुम्ही बघू शकता काजू घेतलेत हे. किती काजू आहेत मी क्वांटिटी तुम्हाला आता काजू घेतलेत, जेवढी क्वांटिटी तुम्हाला असेल, अर्धा किलो असेल, एक किलो असेल त्या हिशोबाने. आता आमचं चिकन, आम्ही जे चिकन आणले ते पाव किलो आहे, तर मग पाव किलोच्या हिशोबाने एवढे काजू बरोबर आहेत. आणि या आता हा जो मसाला आहे तो मिक्सरमध्ये आपण बारीक करून घ्यायचा आहे. तर चला मग मसाला बारीक करून झाला आहे. पातेलं गरम करायला ठेवलंय आणि त्याच्यामध्ये चार ते पाच तळ्या तेल टाकून घेते. मंडळी, तेल गरम होतंय तोपर्यंत मी मसाला काढते. हे एक चक्रीफूल घेतलंय, त्यानंतर ही मोठी विलायची, दालचिनी आणि ही जावित्री घेते आता थोडीशी, आणि तेजपत्ता, चार पाच लवंग घेतलेत. काळी मिरी टाकणार नाही कारण ब्लॅक पेपर ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये, म्हणून. तेल छान गरम झालंय, त्याच्यामध्ये आता हे जे गरम मसाले आहेत ते सर्व मी ॲड करते. मसाला छान सुगंध आला का जे वाटण आहे ते आपल्याला ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. बघू शकता मसाला छान फ्राय झालाय, मसाल्याने छान तेल पण सोडलंय. आणि आता हे जे मॅरिनेट केलेले चिकन आहे याला मी जवळजवळ अर्धा तास ठेवलं होतं, डीप फ्रीजरला ठेवलं होतं म्हणजे पटकन होईल म्हणून. आता छान मॅरिनेट झालेलं आहे हे. तर आपण जे हे चिकन आहे ते आता या मसाल्यामध्ये, तर हे जे चिकन आहे ते छान आता मी याच्यामध्ये शिजवू देते आणि बिलकुल पाणी नाही टाकलेलं, तुम्ही बघू शकता विदाऊट पाण्यामध्ये शिजवणार आहे हे. पाण्यावरती पाणी टाकते थोडं, स्टॉप करा. नॉनव्हेज आहे तर आपल्याला कांदा या सगळ्या गोष्टी लागतात जेवताना, मग कांदा लिंबू हे कट केले. तर इकडे काकडी कट करून घेतली, लिंबू घेतलाय आणि कांदा जेवताना लागेल या सगळ्या गोष्टी त्यासाठी, आणि कोथिंबीर टाकायला घेतली त्याच्यामध्ये. पण ते अजून चिकन कसं झालंय ते, पाणी मी थोडं पण टाकलं नाहीये त्याच्यामध्ये, स्वतःचंच पाणी आहे. आता चिकनमध्ये मी बिलकुल पाणी ॲड नाही केलेलं, तरी चिकनने स्वतःचंच पाणी सोडलंय मस्त. आणि आता याच्यामध्येच आपण हे चिकन शिजवणार आहे.
मंडळी, माझं चिकन बनवून झालेलं आहे आणि आरविशला लगेच जेवायला दिलं. थोडी भूक लागली होती त्याला, तर मग आरविश बसला जेवायला आणि विशाल त्याला भरवत आहेत. बाकी माझं मग आता विशालला ताट वाढून देते लगेच आणि मी पण लगेच जेवायला घेईल. पण तुम्हाला दाखवते चिकन कसं झालं आहे ते. तुम्ही इकडे बघू शकता, खूप छान रंग आलेला आहे चिकनला आणि आता असं मस्त घट्ट पण झालं आहे ते भाजी, असं मसाला टाईप झालं आहे, म्हणजे मला जसं हवं होतं तसं झालं आहे आता. आता विशालसाठी मी ताट वाढते. खरं तर एकच नंबर दिसतंय बा. छान अशा मस्त चपात्या आहे. तर मंडळी, हैदराबादी चिकन हे तयार आहे, तुम्ही बघू शकता किती छान ताट दिसतंय.
तुम्ही पण या माझ्यासोबत जेवायला, तुम्हाला पण नक्की आवडेल. खूप छान.
ठीक आहे. तर मंडळी, आता विशालने तर आपल्याला सांगितलं की छानच झालं आहे आणि मला माहिती आहे चिकन हे मी भरपूर वेळा बनवलेलं आहे हैदराबाद स्टाईलने. ॲक्च्युली मी हैदराबादमध्ये टेस्ट केलं होतं एकदा हे आणि मग मी तसंच बनवण्याचा प्रयत्न केला तर सेम झालं होतं. आणि माझी एक हैदराबादची मैत्रीण होती, तिने हे चिकन माझ्यासमोर बनवलं होतं एकदा. तर मग मी पाहिलं होतं तिचं आणि मी हैदराबादमध्येच होती त्यावेळेस. तर मग तेव्हा हे चिकन मी बनवलं तर हुबेहूब तसंच झालं होतं आणि खूप टेस्टी लागतं. खरंच तुम्ही घरी नक्की घरी ट्राय करा. चला मी आता जेवायला घेते आणि बोलते तुमच्यासोबत. तर आंब्याची पेटी आलेली आहे. दोन दिवसापूर्वी मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला. जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही किसन नगरमध्ये राहत असाल किंवा ठाण्यामध्ये कुठेही असाल तर ओरिजिनल हापूस आहे हा, डायरेक्ट शेतातूनच येतो त्यांच्या मळ्यातून ना विशाल?
ते आता ते सध्या त्यांनी दादांनी सांगितले की कच्चे आता थोडे, तर थोडे दोन तीन दिवसानंतर त्यांनी सांगितले की दोन तीन दिवसांनी खा तुम्ही.
हां, ॲक्च्युली ओपन नव्हती करायला पाहिजे पेटी, पण हा आरविश ऐकतच नाहीये. हो नाही हो, तयार आहेत, तयार आहेत.
छू, खूप छान सुगंध आलाय, खूप छान.
ओरिजिनल हापूस येतो भाई, एक नंबर. हा आहे ओरिजिनल हापूस. ठेवा हो, ठेवा.